मतदार याद्यांमधल्या घोळावरून निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आणि मनसेनं शड्डू ठोकलाय. चर्चेच्या नंतर आता थेट मोर्चाचीच हाक त्या सगळ्यांनी दिली आहे आणि हाच मोर्चा विराट करण्यासाठी इतर विरोधी पक्षांना देखील निमंत्रण देण्यात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावरती विरोधकांचा हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच मोर्चाची तयारी नेमकी कशी सुरू झाली आहे बघूयात.
एक तारखे नोव्हेंबरला हा मोर्चा निघेल.
विरोधक जे आहेत हे निराश आहेत. त्यांना हे माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव निश्चित आहे.
एक नोव्हेंबरला फॅशन स्ट्रीटवरून निघणारा मोर्चा नाही, तर फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो आहे.
मतदार यादीतल्या घोळावरून सलग दोन दिवस महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि प्रश्नांची सरबत्ती केली. आता एक पाऊल पुढे टाकत येत्या एक नोव्हेंबरला विरोधक निवडणूक आयोगाविरोधात एकत्र मोर्चा काढणार आहेत. त्यात महाविकास आघाडीसोबत मनसे आणि अनेक पक्षांचा समावेश असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी आज मुंबईत सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली. एक तारखेला विराट मोर्चा काढणार असल्याचं संजय राऊतांनी सांगितलंय. त्यांच्या या दाव्याची भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी खिल्ली उडवली आहे.
एक तारखे नोव्हेंबरला हा मोर्चा निघेल. या मोर्चामध्ये <clears throat> Shiv Sena माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी, त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी असे सर्व प्रमुख पक्ष या राज्यातले समाजवादी पार्टीला आम्ही आमंत्रित केलेलं आहे मोर्चासाठी. सगळ्या पक्षांचा एकत्रित मोर्चा निवडणूक आयोगाविरुद्ध निघेल.
एक नोव्हेंबरला फॅशन स्ट्रीटवरून निघणारा मोर्चा नाही, तर फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. याआधी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीचे सर्वजण एकत्र येऊन फॅशन शो करण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो शो फ्लॉप केला. आता देखील एक नोव्हेंबरला तुम्ही मतचोरीच्या नावाखाली जो मोर्चा काढणार आहे तो मोर्चा नाही तर फॅशन शो आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही विरोधकांच्या या मोर्चावर तोफ डागली आहे.
विरोधक जे आहेत हे निराश आहेत. त्यांना हे माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव निश्चित आहे. पराभवाच्या आधीचं हे कव्हर फायर आहे. असं आहे की ज्यांची नोट चोरी बंद झाली आहे ते आता वोट चोरीचा आवाज लावतायत.
पण हे लक्षात ठेवा की ये पब्लिक है, ये सब जानती है.
दुसरीकडे हा मोर्चा ऐतिहासिक करण्यासाठी महाविकास आघाडीसोबतच मनसेनंही कंबर कसली आहे. यासाठी मनसेची शाखानिहाय बैठक सुरू आहे. मनसेच्या केंद्रीय समितीची उद्या सकाळी आठ वाजता शिवतीर्थ इथं Raj Thackeray ंच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. तसंच एक नोव्हेंबरच्या मोर्चाआधी मुंबईतील प्रत्येक शाखाध्यक्षांना मतदार याद्यांचा अभ्यास करून त्यातील घोळ समोर आणण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
हो हो शहरामध्ये पण बैठका होतील. जसं मी पश्चिम उपनगरातलं सांगितलं, तसं पूर्व उपनगर असेल, मुंबई शहर असेल, या ठिकाणी सगळीकडे बैठका होतील. त्या विधानसभा निहाय असतील, शाखाध्यक्ष असतील, इतर आमचे सर्व महत्त्वाचे पदाधिकारी असतील, अशा सगळ्यांच्या मिळून त्या एकत्रित बैठका होतील आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळेजण ह्या मोर्चात सामील होऊ.
मतदार याद्यांमधल्या घोळावरून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाविरोधात रान उठवलं. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीतही घोळ झाल्याचा आरोप राहुल गांधींनी वारंवार केलाय. आता महाराष्ट्रात राहुल गांधींना केवळ मविआचीच नाही तर मनसेचीही साथ मिळाली आहे. विरोधकांची ही ताकद सत्ताधाऱ्यांची झोप उडवणार का हे पाहायचंय. Bureau report, ABP Majha.